चला बुवा, आता आजपासून राजहंसच्या अंड्यामध्ये पण पिल्लं निघायला सुरुवात झालेली आहे. हे बघा किती मस्त पिल्लू आहे. आज चोच दिसत असेल तुम्हाला. फोडलंय त्याच्या मनानेच बरं त्यांनी. कदाचित उद्या किंवा परवा निघून पण जाईन. आता याच्या सोबतीलाच एक अंड होतं बरं का, नेमकी आता त्याच्यावर मी तारीख नोट टाकली. कोणतं आहे काय माहिती, हे जड आहे, हलका असेल थोडं ते. कोणतं आहे बघावं लागेल ते. त्याच्यात झालंय की नाही तयार काय माहिती, पण पण एक तर निघलं ओकेमध्ये. आता ही आहे ना मी आदल्या दिवशी काढतोय, आजचा व्हिडिओ रेकॉर्ड झालेला आहे आपला. आता उद्याच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे दिसन. तोवर एखाद्या वेळेस रात्रीतून निघलेलं पण असेल किंवा उद्या रात्री पण निघन, काय सांगता नाही येत त्याचं.
झाला का रोड? तो फायनल आहे आता, याच्यावर काय नाही आता, तो फायनल रोड आता. कुठपर्यंत गेलो? अरे बस लांबपर्यंत गेलो गाडी ते मशीन. फुल मोठा रोड झालाय आता. जाडी तर बघा त्याची, जाडी म्हणलं कधी जास्त आहे. हा आता हे वाळूच तर गाड्या कच चढते ना, असा रॅम्प बनवून घ्यावा लागेल आपल्याला इथं. हे मुरमाचा इथून तिथून, नाही तर गाड्या चढायच्या नाही आपल्याला. हा ना. चला बाबा, आज दारी धरायचे, घ्या आवरून चहा बी पिऊन घ्या. आता लाईट नाही आहे, लाईट गेली, रात्रीचा टाइम झाला लाईटचा. आता आता आहे ना सोलरची दारी धरायची आपल्याला. प्रज्ञेश झोपलाय, ते उठला का जाऊ आपण दारी धरायला. आता रोडवर जायचा काही चान्सच राहिला नाहीये. आजच्या उद्या दिवस फुल वाळून द्यावं लागतं, मगच गाड्या जाते, नाही तर गाड्याच नाही जायच्या आता. आता बाहेरचे सगळे काम बंद. बरं बुधवारपर्यंत वाळला पाहिजे आपल्याला. बुधवारी जायचंय बोकड घ्यायला. कशा भांडणं करतात शेळ्या. हे शाबाश. हा लगे आली आली. बघा आता आपली ती शेळी. थेर सगळ्या आहेत का इथं? मोजून ठेवा आपल्या, एकच तिकडे गेली. आ पट्टे आहेत ना. चल का, चल इकडे, चल चल चला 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 चला. तिकडं कुठं फिरता तुम्ही? चला हो आपलं एक दोन दिवस. ए निस्ती पळत इकडून तिकडं. आता होय पळ.
अहो इथून उडी मारी ती, लाकूड आहे, लाकडा पाय दिला का तिकडे जातोय माणूस.
थांब बघ.
तिकडून डायरेक्ट उंच इतके उडी कस काय मारीन? थांबा मारू दे, कोणती आहे ये ग बघ बर, कुठून उडी मारी सांग. येतोय इथूनच जात ती.
हा, इथूनच जाते ती बघ.
ते बघा हीच आहे ती. जाय बघ बर.
तर हे घाल उभं त्याच्यात हात.
बोरटी मग काय तर.
अशी उभी घाल. यो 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 डग्गा हा घाल उभा. अगोदर तिकडं थोडा हे कर.
चला भाऊ, आता तणनाशक मारल्यापासून गावाला आता दुसरं पाणी भरला का तिकडं? नाही भरला ना अजून. चला बुधवारी आपल्याला पाथर्डीला जायचंय, त्याच्यामुळे आहे ना काय कळा ना आता कोणते भरून घ्यावं. बुधवारपर्यंत सगळे भरून झाले पाहिजे. बाब म्हणतात खालचं गरज नाही बरं, केवढी खालचं ओलं आहे अजून. उद्या आहे ना ते घेऊन आज हे घेऊ, उद्या हे घेऊ आणि आज हे घेऊ, मग सगळं ओकेमध्ये होऊन जाईल. मग परवा आपल्याला जाता येईल फ्री होऊन. आता चला हे भरलं की नाही बघू, किती वेळ लागेल याला, दोन तास लागतेत. आता वाजलेत बारा, बघा दोन तास म्हणजे अडीच दोन वाजेपर्यंत, ते अडीच दोन म्हणतो, दीड दोन वाजेपर्यंत होऊन जाईल हे सगळं मस्तपैकी भरून. चला भो, झाले दारे धरून या तुकड्याचे. आता चाललोय. प्रज्ञेश काय करतोय इथं? मग शर्टवाला गेलाय तो का माणूस आहे? चला बस लवकर, बस लवकर आता चल.
ये एवढं.
ते एल्बो एल्बो ठेव तिकडं, एल्बो तिकडं ठेव ठेव. बाबाच्या हाताला धक्का लावशी नाही बाबा. चला घरी आता. येड्यावानी भुरी रे बाबा या गवताला, सगळा हात माझा पांढरा झालाय भुरीनी. चला गौरी राहिली सोडायची. गौरे हय गौरी, जा पळ, हळूच जायचं, हळूच जायचं, शेळ्याला हे नाही करायचं, जा पळ. काय जाय टेन्शन नाही आता. बाबांना दवाखान्यात आणलं होतं. आता प्रज्ञेशने ते ना डीसीचं किंडर जॉय घेतलंय. कुठे दाखव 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 ना, दाखव ना मला बघू दे ना.
हा, घरी जाऊन करू, घरी जाऊन. आपल्याला ते याच्यासाठी घेतलंय निघला बॅटमॅनचं ठीक.
आता हे बॅटमॅन भेटला पाहिजे असं म्हणतोय बाबा ह्यो.
नाही, कोणतरी भेट.
बरोबर फोड तर फोड राव, फोड फोड.
थांब ना.
इकडे आहे गाडी आपली. चला घरी जाऊन फोडायचं म्हणतोय तो आता. काय डेंजर माणूस आहे हा. काय अननस घ्यायचं? ओके चला अननस घेऊ. उद्या बड्डे आहे भाऊचा. चला भाऊ, आता आपलं शेळी पालनाचं जे आपण ट्रेनिंग घेतली होती त्याचे दोन आलेत सर्टिफिकेट.
दोनच आले.
दोनच, मग ते दोनच लागतात ना आपल्याला मेन.
काय काय होत त्यांनी?
त्यांनी कर्ज भेटतं फार्मवर, फार्मचं शेळी पालनासाठी. प्रणित रवींद्र पवार.
प्रणीत.
याचा मोबाईल नंबर नाही ना भाऊ, नाही जायचं लीक होऊन. परभणी
नाही.
मस्त आहे जरा बाबा.
आपली ट्रेनिंग.
कागद आण रे.
ए ते किंडर जॉय काय निघलं बघ ना, काय निघलं लवकर मग.
चला भाऊ,
चला भाऊ फोडलं आता, काय निघलंय बघू. आधी अस्वाद घ्यावं,
कशात असत याच्यात याच खाऊन घेऊ ना.
आधी खाऊन घेऊ मग बघू काय निघत आहे काय नाही.
नाही नाही लगेच बघू.
अरे बॅटमॅनच आहे ना,
अरे बॅटमॅन आला नाही, बॅटमॅन नाही रे,
बॅटवुमन आहे काय मग?
Bat woman,
अरे यार क्या गुंडा बनेगा रे तू.
बॅट वुमन दिली रो. हट यार,
हट, ये काय
इधर लाना, इधर कंप्लीट तो कर.
ये क्या है देख ना.
चालीस का ये क्या है इसमें?
अय अरे ते कॉमिक होती वाटतं,
कॉमिक ये
कॉमिक बुक आहे काही?
इसमें ये डालेंगे, ये कंप्लीट.
नाही नाही हे वेगळंच काहीतरी.
इसमें क्या डालना?
वो डालना वो नाही क्या पेन आहे क्या वो?
नहीं वो नहीं.
अरे पेनाच आहे ती, हे असं पेनाला घालायचं,
अरे पेन चे होय. ओके मला झालं पेन बिन. अरे यार हे रेअर होता, ही भेटले आपल्याला.
पेनाला घालायचं आहे असं. कोणता रे कोणता रे रे बॅटमॅन गोल्डन.
जोकर पण होता.
चल जाऊन दे दरी. तर तुम्हाला जे मी सकाळी पिल्लू दाखवलं होतं निघलंय म्हणून, अंड्यातच होते, आता पूर्ण निघलंय राजहंस पिल्लू. काय रे दादा, हा वाळला नाही तो अजूक? बघा राजहंस इकडच्या साईडने ना पुरं ते चिटक आहे, चिगट चिगट आहे सॉरी. इकडच्या साईडने पूर्ण हे वाळून द्या त्याला आता थोड्या वेळ. वा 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 वा. आता उद्या माझ्या मते ते पूर्ण एकदम मस्तपैकी वाळून जाईल.